खांडेश्वर रेल्वे स्टेशन एक नवीन हब बनायला चालला आहे. बाजूलाच आहे नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट, पुढे आहे Panvel railway station. हे पनवेलला जाताना WDFCचं काम इथपर्यंत आलेलं आहे. ऑलमोस्ट 70%हून जास्त झालेलं काम दिसतं आहे इथपर्यंत. ते तिथे जाऊन एक सिंगल झाली. तर आपण पनवेल रेल्वे स्टेशनला एंट्री करतो आहोत. तर इथे प्लॅटफॉर्म, इकडे एक सिंगल एक लाईन आहे. इथे एक प्लॅटफॉर्म झाला, एक दोन प्लॅटफॉर्म आणि हा त्या साईडला प्लॅटफॉर्म नंबर 3. शुभ सकाळ मित्रांनो. सकाळचे वाजता आहेत 11:47 आणि मी आहे Panvel railway स्टेशनला. तर आपण ह्या Panvel railway स्टेशनची माहिती घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. हे आहे Panvel railway station. काम 70-80% झालेलं आहे. हे बघा, काम चालू आहे तरी अजून. पेंटिंगचंही काम चालू आहे अजून. फायनल टच बाकी आहे अजून. रेल्वे स्टेशनला तिकीट काउंटर देखील चालू आहे. गर्दी देखील आहे थोडीफार, स्वच्छता देखील आहे. मागे लिफ्ट आहे. या साईडला अजून तिकीट काउंटर्स आहेत. हे सेल्फ तिकीट काउंटर देखील आहे. लिफ्ट चालू आहे. पनवेल वेस्टला जायला बाहेर रिक्षा काउंटर आहे. पुढे बस स्टॉप देखील आहे. तर हे WDFCचं काम चालू आहे. बाजूला पनवेल karjat railway लाईनचं काम चालू आहे. तिथे देखील 70%पर्यंत काम चालू आहे. वेळ लागेल अजून. आता आपण पनवेल रेल्वे स्टेशनला बसलो आहोत. आवाज येतोय, काही व्यवस्थित बोलता येत नाही आपल्याला.
Railway station आपण संपूर्ण परिसर पाहिलाच. तर विषय आजचा हा होता की panvel railway station ईस्टला आपल्याला व्हिजिट करायचे आहे आणि तिथला परिसर आपल्याला प्रेक्षकांपर्यंत दाखवायचा आहे. त्यासाठी आपण आलो आहोत panvel railway स्टेशनपासून ईस्टला जाणार आहोत पुढे, तिथून बसने ट्रॅव्हल करणार आहोत पुढे. सर संपूर्ण आपण प्रवास आपण ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. तिकीट काउंटर आहे, ते बाजूला हे खेकडे वगैरे घेऊन बसलेले आहेत. जर आवडले तर नक्की घ्या. इथे हे आजी भाकरी विकते आहे. रेल्वे स्टेशनच्या बाहेरच पडत आहे, बाजूला ATM आहे. हा ईस्टचा परिसर आहे. हा बा हे रिक्षा स्टँड आहे, बस स्टँड देखील आहे. तर आपण बसचा उपयोग करून आपण उसरलीपर्यंत जाणार आहोत. बस नंबर 59 आलेली आहे उसरली खुर्द. तर ह्या बसने आपण प्रवास करणार आहोत उसरलीपर्यंत. panvel railway स्टेशनपासून बस पकडली आहे, बस नंबर 59 ही उसरलीला जाते. तर या बसमध्ये बसलो आहे मी. उसरली खुर्दपर्यंत 7 रुपये तिकीट आहे. सेक्टर 17 पनवेल. तर मी मगाशी येताना बस स्टॉपला आलो होतो, गाडी थांबलीच नाही बस स्टॉपला, लगेच निघाली. आता पण तेच झालं, एक लेडीज होती, 2 मुलं होती, त्यांना घेतलंच नाही, तसंच निघाला. काय गैरसोय आहे खरंच. ह्या रोडनी जाताना CNG pump देखील लागतो हा पिल्लाई कॉलेजच्या बाजूलाच लागून. आणि इथे पुढे आल्यावरती हा लेफ्ट साईडला नवीन ब्रिज बनवलेला आहे. खूप उत्तम सोय केलेली आहे हा ब्रिज बनवून. तर आपण ह्या ओल्ड ब्रिजवरून चाललो आहोत. माणसं देखील आले होते इथून. हा बघा त्या साईडला तो नवीन ब्रिज आहे. त्या साईडला विचुंबेवरून तो ब्रिज येतो, तो इकडे येतो आणि पुन्हा इकडे टच होतो. तर हा विचुंबे डॉमिनोज आहे इथे, डॉमिनोज.
उसर्लीपर्यंत जायला हा एकच रस्ता आहे. एका रोडवरून एकच बस जाईल एवढाच अंतर आहे. रोड इतका छोटा आहे की लोकांना उभं राहायला देखील जागा नाही होत, एवढा रोड छोटा बनवला आहे. बापरे, रोडची खूप गैरसोय आहे इथे. बघा, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा लोक कसे, एवढा रोड छोटा आहे. आता एखादी गाडी कशी जाईल दुसरी गाडी? हे बघा, तर ही उसर्ली खुर्दचा आपला शेवटचा स्टॉप आलेला आहे. तर आपण बाहेर उतरून दाखवतो मी तुम्हाला. ही उसर्ली खुर्दपर्यंत बस आहे. पनवेल दर 15 मिनिटाला असते. उसर्ली खुर्दला ही बस येते. ह्या बसने आलो, 5 स्टॉप होते, पण बसनी जेव्हा मी येताना आलो, बस पनवेलला जास्त वेळ थांबलीच नाही, बस स्टॉपला लगेच निघाली आणि मध्ये 1-2 पॅसेंजरला घेतलंच नाही. तर बसने थांबावं आणि पॅसेंजरला घ्यावं आणि परिवहनालाच फायदा होणार आहे. इकडे उसर्ली खुर्दला रिअल इस्टेटचं काम चालू आहे बऱ्याच ठिकाणी. नीलकंठ विश्व फेज 1 आहे माझ्या बाजूला. हे इथे रोडचं असं काम चालू आहे. पुढे हा सिमेंटचा रोड आहे. ह्या साईडला बिल्डिंग बनून रेडी आहेत. तर आता मी आहे उसर्ली खुर्द गावामध्ये. एक बिल्डरचं ऑफिस आहे, अर्जुन नाडार म्हणून आहे नाव त्यांचं. जर कुणालाही उसर्ली खुर्दच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये जर कुणाला घर वगैरे घ्यायचं असेल तर हे बघा, उसर्ली खुर्द म्हणून एक एजन्सी आहे अर्जुन नाडार म्हणून. 500 प्लस हॅपी फॅमिली आहे. यांचा बॅकग्राऊंड पाहता, हिस्ट्री पाहता खूप चांगली आहे. तर नक्की व्हिजिट करा. आसपासच्या एरियामध्ये जर तुम्हाला घर घ्यायचं असेल, 30-40च्या आसपास रेट आहे इथे ह्या एरियामध्ये. तर इथे 1 RK 18 lakh 19 lakh अशी किंमत आहे आणि 1 BHK आहे 31 लाखपासून बेसिक आहे 31 लाख, त्याच्या खाली नाही. 31 लाख बेसिक आहे, त्याच्यावरतीच 1 BHK आहे. 2 BHK 40-41 lakh इतकी किंमत आहे या एरियामध्ये. यांच्या प्रोजेक्टमध्ये 9 बिल्डिंग्स आहेत इथे.
4 एक बिल्डिंग बनलेले आहेत, तर घेण्यासाठी चांगली उत्तम सोय आहे. तर ह्या एरियामध्ये 4 माळ्याच्याच बिल्डिंग असणार आहेत. लिफ्टची सोय आहे, पण पाण्याची सोय गैरसोय आहे इथे. एकच तास पाणी येतं आणि बोरिंगचं 24 तास पाणी असतं. तर इथे शाळेचं व्यवस्थापन म्हणजे उसर्ली खुर्द गावात ग्रामपंचायतची जिल्हा परिषदेची शाळा आहे, रेल्वेच्या त्या साईडला आहे आणि आसपास इथे शाळा आहे देखील खूप लांब आहे आणि रस्ता खूप छोटा आहे, बस त्या रस्त्याने येते आणि लोकांना चालायला जागा नाही आहे. तर ही अशी गैरसोय आहे थोडी इथे. तर तुम्हाला सेल्स, प्रॉपर्टीज आणि ऑफिसेससाठी उसर्ली खुर्द या ठिकाणी जर जागा पाहिजे असेल तर तुम्ही अर्जुन नाडर 500 हॅपी फॅमिलीसोबत तुम्ही त्यांच्या कॉन्टॅक्ट नंबर देखील ते लोक शेअर करत आहेत. इथे बसचा टायमिंग आहे सकाळी 7 वाजल्यापासून 11 वाजेपर्यंत, 10 वाजेपर्यंत कंटिन्यू चालू असते. 11च्या नंतरला मग कमी होते यायला चालू. 1च्या नंतरला मग 1 ते 2पर्यंत नाहीच येत, 2:30ला येते मग. नंतरला मग संध्याकाळी 7च्या नंतरला ते 10 वाजेपर्यंत कंटिन्यू येते. नंतरला 11च्या नंतर नाहीच येत वाटतं इथे बस. हे इथं असे छोटे छोटे दुकान आहेत इथे. हे चहाचं दुकान आहे, इथं चायनीज कॉर्नर आहे, पुढे हा रिक्षा स्टँड आहे इथे. तर ही लाईन रिक्षाची लाईन आहे इथे, ही एकच लाईन आहे स्टेशनला जायला. तर आपण पुढून त्या लाईनीतून जाऊया. उसरावी गावदेवी रिक्षा चालक मालक सामाजिक संस्था, इथे रिक्षा स्टँड आहे. तर आपण रिक्षात बसूया. हा बाजूचा परिसर आहे, गॅरेज वगैरे देखील आहे. आपण उसर्ली खुर्द इथून निघालो आहोत. रस्ता सिमेंटचाच आहे, पण थोडा अजून मोठा हवा होता. इथे एक शाळा होती, इथे एक नर्सरी आहे, छोटीशी शाळा आहे इथे. हा डॉमिनोजचा कॉर्नर आहे. हे असं पाणी रस्त्यावर आहे. पाऊस पडून गेला की खूप चिखल होतो इथे. तर हा एक कॉर्नर आलेला आहे इथे. बिल्डिंग्स वगैरे देखील खूप बनत आहेत इथे. ह्या साईडला हे छोटे छोटे स्टॉल आहेत. विचुंबेला तुम्ही एंट्री कराल तेव्हा हे असे छोटे छोटे स्टॉल लागतात. हे गॅरेज आहे इथे, वॉशिंग सेंटर. आणि हा इथे हा जुना ब्रिज चालू होतो. हा जुना ब्रिज इतका छोटा आहे की गाडी एका वेळेस एकच पास होते आणि जर ट्रॅफिक लागलं तर लवकर काय सुटत नाही ट्रॅफिक इथून. हा बघा, खूप छोटा ब्रिज आहे हा. त्या साईडला मोठी गाडी वगैरे असेल कदाचित. पाहू शकता ट्रॅफिक लागलं, हे असं ट्रॅफिक लागतं. बाजूला देखील ब्रिज बनवलेला आहे, तर त्याचा देखील वापर करा. ह्या ब्रिजवर जास्त कोंडी करू नका. तर ह्या ब्रिजवरतून लोक जातात पण, येतात पण, गाड्या पण जातात. बाजूला रेल्वेच्या तिकडे काम चालू आहे, karjat line त्या साईडला जाते. हा तिकडे पिल्लेज कॉर्नर ब्रिज तिथून सुरुवात होतो, तिथेच गर्दी चालू झाली, तिथेच ट्रॅफिक चालू झाली. ब्रिज बांधलाय त्याचा काय ते उपयोग होतोय की नाही? हे बघा, ही अशी परिस्थिती आहे. ह्या छोट्याशा ब्रिजवरून गाडी येते पण आहे, जाते पण आहे. तर त्या ब्रिजचा कधी वापर होईल? हे बघा, ही मोठी गाडी आली, तिथून बस पण येते. तर ह्या ब्रिजचा कसा वापर करावा, कसा करावा आहे वाहतूक. त्या साईडला ब्रिज एक आहे, तर त्या ब्रिजचा पण वापरच नाही करत आहे. ही इथे गर्दी करून ठेवलेली आहे. तर आपण <clears throat> Panvel railway स्टेशनला आलो आहोत. तर हा सुरुवातीलाच आपल्याला स्वागत करतायत खड्ड्यापासून. हे बाजूला बस स्टॉप आहे, बघा इथे एक बस लागली आहे. तर आपण उसरली फिरून आलेलो आहोत. रिअल इस्टेटची तुम्हाला माहिती देखील सांगितली आणि प्रवासाबद्दल, वाहतुकीबद्दल देखील सांगितलं. हे आहे बघा पनवेल ईस्टचा हा बाहेरचा परिसर आहे. तर रस्त्याचं ते काम करा प्लीज. हा, हे इथे दोन बस स्टॉप आहेत. उसरली 59 नंबर बस जाते उसरलीला. स्वच्छता तर नाहीच आहे. हे भाजीपाला वगैरे विकतात इथे, त्यांच्याकडून भाजीपाला वगैरे घ्या, भाव करू नका. बाजूला ATM आहे. स्वच्छता तर काय दिसत नाही कुठे. हे इथलं पनवेल ईस्टचं railway counter, ticket railway counter आहे. मागून उसरलीच्या ब्रिजवरून येताना जुना ब्रिजवरून आहे. तर मला एक सजेशन करायचं आहे की त्या ब्रिजला फक्त रिक्षा आणि बाईकच अलाउड केलं पाहिजे. मोठमोठ्या गाड्यांना तिथे अलाउड नाही केलं पाहिजे. बसने देखील बाजूच्या नवीन ब्रिज जो बांधला आहे बसने देखील तिथूनच जायला पाहिजे. तर तो पुढे ब्रिज जाऊन पुढे वॉशिंग सेंटरच्या इथंच टच होतं. तर त्या रोडने, नवीन रोडने गेलं तर काय फरक पडतो आहे? तर मला वाटतं बसने तिकडूनच जावं. काम चालू आहे हा अजून व्यवस्थित. हे बनता आहे panvel railway station, मोठं टर्मिनल बनणार आहे पुढे जाऊन. बघा काम चालू आहे इथे अजून. 2 वाजून 42 मिनिटाची पेन दिवा मेमू लागलेली आहे इथे, तिथून जाते.
Panvel railway स्टेशनला हार्बर लाईनसाठी फक्त 3च लाईन आहेत. त्याच्या बाजूला चौथी लाईन ती बंदच ठेवणार आहेत मला वाटतं. आणि चौथ्या आणि तिसऱ्या लाईनीमध्ये WDFC जातो आणि त्या साईडला, मागच्या साईडला पनवेल karjat line चालू होणार आहे. तर कसं नियोजन असणार आहे काय माहीत नाही. आणि फक्त पनवेल हार्बर लाईनला फक्त पनवेलला हार्बर लाईनला फक्त 3च प्लॅटफॉर्म कसे काय ते काय समजत नाही. तर नागरिकांची सोय गैरसोय कशी होणार आहे, कशी ठेवणार आहेत रेल्वे प्रशासन, तर येणाऱ्या दिवसात आपण नक्कीच पाहू. तर व्हिडिओ कशी वाटली मला नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.